नाही, आता अनेक वेळा आमची कमिशनरबरोबर चर्चा होतेच, म्हणजे तिथं भेट द्यावीच असं नव्हे. आणि आता आवश्यकता आहे, तिथं आमचे निवडून आलेले सदस्य नाही आहे आणि मग कोणीतरी ते काहीतरी आढावा घेतला पाहिजे. नागरिकांच्या अपेक्षा आहेत, नाही तर मग नागरिकांना असं वाटायचं की लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी देखील ते करायला पाहिजे. त्यामुळे लोकप्रतिनिधी या नात्याने आम्ही आज आढावा बैठक घेतली आणि याचा अर्थ असा नाही, अनेक आढावा बैठका ह्या घेतलेल्या आहेत. महापालिकेत कदाचित दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा ही बैठक झाली असेल. तर तुमची अशी इच्छा असेल की बाबा मी दर महिन्याला अशी बैठक घ्यावी महापालिकेत, तर काही माझी अडचण नाही.
का नाही? का नाही? का नाही? आमदार आहेत तुम्ही, असायलाच पाहिजे ना.
यापूर्वी तिथं कार्यरत होते आणि ते काम पाहत होते सगळं. आता ते नाही आहेत, निवडणुकाच नाही आहेत, त्यामुळं आज प्रशासकीय बैठक ती घेतलेली आहे आणि मला असं वाटतं की एक अशा बैठका होत राहिल्या.
या ज्या मागल्या.